नमस्कार. अशोकराव चव्हाण यांच्या नेतृत्वावर निष्ठा ठेवून भाजपमध्ये प्रवेश, मनोज पाटील मोरे यांचे स्पष्ट मत. माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या नेतृत्वावर पूर्ण विश्वास ठेवून आपण भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला असल्याचे प्रखर मत मनोज रावसाहेब पाटील मोरे टाकळीकर यांनी व्यक्त केले. टाकळीकर यांनी त्यांच्या बावन्नाव्या वाढदिवसानिमित्त आयोजित अभिष्टचिंतन सोहळ्याच्या कार्यक्रमात आपले विचार मांडताना काँग्रेस पक्षासोबतच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी बोलताना मनोज पाटील मोरे यांनी सांगितले की त्यांच्या मागील तीन पिढ्यांपासून काँग्रेस पक्षाने त्यांना भरपूर काही दिले. तत्कालीन काळात माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण, माजी मंत्री तथा माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर आणि स्वर्गीय माजी खासदार वसंतराव चव्हाण साहेब हे काँग्रेसमध्ये असताना त्यांचा वरदहस्त व आशीर्वाद आम्हाला लाभला. परंतु अलीकडे काही राजकीय घडामोडी घडल्या आणि अशोकराव चव्हाण साहेबांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. माझी अशोकराव चव्हाण साहेबांवर असलेली निष्ठा असल्यानेच मी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे, असे पाटील मोरे यांनी स्पष्ट केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राजेश देशमुख कुंटुरकर हे होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये बालाजीराव बच्चेवार, श्रावण पाटील भिलवंडे, बाळासाहेब धर्माधिकारी, हनुमंतराव पाटील चव्हाण, पंडितराव पाटील नरंगलकर, भाजपाचे नायगाव तालुका अध्यक्ष बालाजी मदेवाड, शंकर कल्याण यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मनोज पाटील मोरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी लोकसभेचे खासदार अजित गोपछडे, दिलीपराव बेटमोगरेकर, भास्करराव भिलवंडे यांच्यासह अनेक चाहत्यांची व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. यावेळी भाषणात राजेश कुंटुरकर यांनी मनोज पाटील मोरे यांना आश्वस्त केले की मनात किंतु परंतु काही ठेवू नका, आम्ही सर्वजण आपल्या पाठीशी आहोत. तसेच येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीत मनोज पाटील मोरे यांना भारतीय जनता पार्टीची उमेदवारी मिळण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते सहकार्य करू, अशी ग्वाही त्यांनी दिली. मनोज पाटील मोरे यांना शुभेच्छा देण्यासाठी बरबडा सर्कलसह नायगाव तालुका व नांदेड जिल्ह्यातील शेकडो कार्यकर्त्यांची उपस्थिती लक्षणीय होती. A one twenty four seven news live साठी पत्रकार गंगाधर ढवळे.